आता पूर्वीसारखी मातीसुद्धा कसदार राहिलेली नाही. काळी माती जरी असेल तर ती इतकी कॉम्पॅक्ट झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट की त्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर खतांचा अपटेक हा अजिबात होत नाही. शिवाय आता अजून एक मेजर प्रॉब्लेम आपल्याला ह्या मातीमध्ये बघायला मिळतो, तो म्हणजे काय की ह्या मातीमध्ये किंवा जनरली कोणत्याही जमिनीमध्ये पांढऱ्या मुळांची संख्या ही अजिबात वाढत नाही आहे. म्हणून आपल्याला काय करावं लागतं, त्यासाठी बाहेरून आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीची खतं असतील, औषधं असतील किंवा पी जी आर आपल्याला द्यावी लागतात. मग आपण दिलेली खतंसुद्धा ही शंभर टक्के अपटेक होत नाही, त्याचा अपटेक होण्याचं प्रमाणसुद्धा अतिशय कमी आहे. मग यासाठी करायचं तरी नक्की काय, तर यासाठी तेज ॲग्रोटेक घेऊन आला आहे Tej Radix. तेज रॅडिक्समध्ये असे काही घटक आहेत की ज्यामुळं आपल्या पिकांना पांढऱ्या मुळांची संख्या तर वाढतेच, परंतु त्यासोबत जमिनीमध्ये पडून असलेली जी काय अन्नद्रव्य आहेत तर ती अतिशय जलद गतीनं काय होतात तर पिकाला अवेलेबल होतात. मग ही पिकाला अवेलेबल झाल्यामुळं पिकाची वाढ, विकास हा उत्तम प्रकारे होतोच आणि जमिनीमध्ये मुळ्यांची संख्या देखील चांगल्या प्रकारची राखली जाते. तर शेतकरी मित्रांनो, एकरी पाचशे ग्रॅम या प्रमाणामध्ये Tej Radix आपल्याला आळवणीमधून वापरायचं आहे. तर अशाच उपयुक्त माहितीसाठी तेज ॲग्रोटेकला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.